तर आमची आजी काल फिरायला गेलती आणि तिने आणलं चिचुरड, तर मला पण दिल्यात भाजी करायला. तर आज याचीच भाजी करणार आहे मी. तर आता कढईत वतून घेते आणि तर ह्याच्या बिया काढायला लागतात, त्या काढून घेऊया. तर हे असं ताम्याने करायला लागतंय आणि ते फुटत्यात, मग त्याच्या बिया पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या. तर हे कारल्यावानीच असतात कडू. तर आता पटापट तांबेन चुरून घेते आणि धुवून घेते. तर आता धुवून घेते. आता त्याच्या बुया बिया काढून घेते. तर आता हे धुवून घेतलं, तर आता परत एकदा मिठाच्या पाण्यात धुवून घेते. तर जाळ पेटवली होती पण इजली, आता फुगते जरा. तर आता जाळ पेटली, आता कढई ठेवून घेते. तर आता कढईत आपले तेल टाकून घेते. तर आता तेल टाक तापले, आता जिरमोहरी टाकून घेते आणि हळद पण टाकून घेते. तर वाटण मी आज मिक्सरलाच वाटण आणलेलं, वाटणातच मी मिरच्या पण टाकलेल्या आहेत. तर आता हे टाकून देते. तर हे चांगलं मिक्स करून घेते वाटण. तर हे मी खाली उतरवलंय जळण म्हणून आणि हलवून घेते.
तर ह्याच्यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मीठ पण लगेच टाकून देणार आहे. आणि थोड्या वेळ झाकून ठेवणार आहे. तर हे मी थोडा वेळ झाकून ठेवते म्हणजे शिजन. तर हे मी एकदा हलवून घेते, नाहीतर खाली लागन. तर हे झाले, आता उतरवून घेते. तर भाजी बघा किती मस्त दिसती. तर भाजी झाली, आता जेवायला घेते. जेवायला. तर भाजी एक नंबर झाली. तुम्हाला आवडली असेल तर नक्की करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय. तर हे चिचुर्ड चिचुर्डे रानात भेटतात, जर तुम्ही फिरायला गेले तर तुम्ही पण काढा. तर आता मी एकटीच आहे आणि यश पण शाळेत आहे, त्याची परीक्षा चालू आहे, जर त्याला सुट्ट्या लागणार आहेत तर तो पण येईन आता.